बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती आहे देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज मंत्री.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना आता दिवाळीपूर्वीच आता शेतकऱ्यांची गोड होणार, कारण की दिवाळीला शेतकऱ्याला आता पीक विमा डायरेक्ट पैसे वीस हजार रुपये हेक्टर हे जमा होणार आहे. शेतकरी मित्र बघा, कोणते शेतकरी पात्र आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे, स्वतः पेपरला बातमी दिलेली आहे. आता शेतकऱ्याला डायरेक्ट वीस हजार रुपये हेक्टरी पैसे मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला मिळणार बघा, लक्ष्मीपूजेच्या दिवशी शेतकऱ्याला आता पैसे डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटला मिळणार आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्र बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला एका पत्रकार परिषदेतून दिलेली आहे. तसेच शेतकरी मित्र बघा, आता ज्या शेतकऱ्याला बघा, ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले व तसेच त्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला आणि पैसे कमी मिळाले असेल त्या शेतकऱ्याला सुद्धा आता डायरेक्ट पैसे उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याचे दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झाले असेल त्या शेतकऱ्याला बघा, दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला आता नुकसान भरपाई आता मिळणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार बघा, ज्या शेतकऱ्याचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, तर तुम्हाला कळेल की तुम्हाला बघा पैसे मिळणार किंवा नाही मिळणार. बघा राज्य बघा शेतकरी मित्रांनो, राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पंचनामाचा सुरुवात झाली असली तरी आता नुकसानाची मोठे क्षेत्र असलेल्या जिल्ह्यामध्ये पंचनामा पूर्ण करण्याचा कमी दोन आठवड्यात अवध्यात लागल्याची शक्यता आहे. बघा, ज्या शेतकऱ्या जिल्ह्यामध्ये पंचनामा हे पूर्ण झालेले आहे त्यांना सुद्धा आता पैसे डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजे बघा, जिल्ह्यामध्ये पंचनामा पूर्ण करण्यासाठी दोन आठवड्याचा वेळ लागलेला आहे. आता शेतकरी मित्र बघा, त्यानंतर आता शेतकरी मित्र बघा, त्यानंतर याचं आव्हान मदत व पूर्ण श्रम विभागाकडे दिल्यानंतर मदतीसाठी शासनाचा निर्णय जाहीर करण्यात येईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. त्यासाठी दिवाळीनंतर मुहूर्त उजळेल अशा प्रशासनातील प्रचंड अधिकाऱ्याकडून वर्तवण्यात जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता दिवाळीनंतरच बघा लक्ष्मीपूजेच्या दिवशीच तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी व तसेच कृषी मंत्री साहेबांनी शेतकऱ्यांना दिवाळी पूर्वीच मदत देऊ असे आश्वासन सुद्धा प्रत्यक्षित कागदपत्रात उतरले किंवा नाही असे प्रश्न सुद्धा त्यांनी दिलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार त्यांची यादी सुद्धा शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. व तसेच बघा, दरम्यान या मदतीसाठी मुख्यमंत्र्यांनी अग्रोस्टेक आव्हानाची मदत होऊ असे सांगितल्याने शेतकरी अकाउंट क्रमांक असल्याचे नंतर मदत मिळेल. त्यामुळे क्रमांक नसलेल्या शेतकऱ्यांना काय असे प्रश्न उपस्थित केले जात आहे. आता शेतकरी मित्र बघा, आता ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, तसेच बघा सप्टेंबरमध्ये बऱ्याच शे क्षेत्रात पंचनामा कामे काही जिल्ह्यात सुरू झालेले आहे. मात्र सोलापूर, बीड, नांदेड, अहिल्यानगर जी यासारख्या जिल्ह्यामध्ये अद्यापही शेतीमध्ये पाणी साचून आहे. त्यामुळे या ठिकाणी पंचनामा करण्यास अद्यापही सुरुवात झालेली नाही. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील द्रा बघा दक्षिण भागात अजूनही पाणी साचून असल्याने पंचनामासाठी कमीत कमी एक ते दोन दिवसाची वाट बघावी लागणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सप्टेंबरपासून सुमारे बघा चोवीस लाख हेक्टरहून अधिक शेतीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे पंचनामा करण्यात कमीत कमी एक आठवडासुद्धा लागण्याची शक्यता आहे. ही आव्हान आठ ऑगस्ट बघा शेतकरी मित्रांनो आठ ऑगस्टपर्यंत विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पाठवण्यात येईल असे आशीर्वाद यांनी स्पष्ट केलेले आहे. सप्टेंबर महिन्याचा पंचनामा शेवटच्या टप्प्यात आला असून या आठवड्यात पंचनामा पूर्ण होईल, मदत निधी जाहीर करण्यात येईल. दिवाळीपूर्वी सर्वच लक्ष्मीपूजनच्या दिवशीच शेतकऱ्यांच्या खात्यात ही नुकसान निधी वितरित करण्यात येईल असे दत्तात्रय भरणे कृषी मंत्री यांनी सांगितलेले आहे. आता बघा तेहतीस लाख हेक्टर म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो राज्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्ट सत्तावीस जिल्ह्यामध्ये तब्बल एकोणचाळीस लाख चौतीस हजार चारशे पासष्ट हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे आणि त्यांना बीड जिल्ह्यात बघा सहा लाख बावीस हजार दोनशे नव्याण्णव हेक्टर, त्या खालीलप्रमाणे अहिल्यानगरमध्ये पाच लाख पासष्ट हजार बत्तीस हेक्टर, तसेच संभाजीनगर बघा संभाजीनगर जिल्ह्यात पाच लाख आठ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी व तसेच शेतकरी मित्र बघा सोलापूर जिल्ह्यातील तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे चौतीस तर जालना जिल्ह्यात तीन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे त्र्याहत्तर हेक्टर नुकसान झालेले आहे. आता शेतकरी मित्र बघा एवढे शेतकऱ्याचे जिल्ह्याप्रमाणे नुकसान झालेले आहे. आता तात्पुरती जून ते ऑगस्ट या तीन महिन्यानंतर काळात बघा सत्तावीस लाख बावीस हजार हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. त्यामुळे चारही महिन्यामधील एकूण नुकसानीचे आकडा आता सहासष्ट लाख त्रेप छप्पन हजार हेक्टर इतका झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता ज्या शेतकऱ्याला मदत मिळणार नाही व तसेच कोणत्या शेतकऱ्याला आता मदत मिळणार हे सुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच बघा आपल्या शेतकरी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्याने अग्रस्टेक योजना आता नोंद केलेली आहे अशाच ओळखपत्र क्रमांक म्हणजेच की फार्मर I D, ज्या शेतकऱ्याची फार्मर I D असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याची फार्मर I D नाही त्यांना पैसे मिळणार नाही. त्यामुळे या शेतकऱ्याला मदत मिळ मिळवायची असेल तर अशा परिस्थितीत त्यांना फार्मर I D काढणे खूप बंधनकारक राहणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पंधरा ऑगस्ट नंतर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी दिवाळीपूर्वीच मदत देऊ असे आश्वासन दिलेले आहे. म्हणजे जे बघा शेतकरी मित्रांनो, लक्ष्मीपूजेच्या दिवशी तुमच्या डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच कृषी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बघा शेतामध्ये जाऊन पंचनामा पूर्ण झालेला आहे त्या शेतकऱ्याला आता डायरेक्ट हे पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा, ज्या शेतकऱ्याच्या वावरात आता पंचनामा सुरू सुद्धा आहे आणि त्या पंचनामाला बघा एक आठवडा सुद्धा किंवा दोन दिवस आता लागणार आहे. आपण तुम्हाला वरील प्रमाणे सांगितलेलं आहे की आता कोणत्या जिल्ह्यात किती पंचमा पंचनामा करण्यासाठी किती वेळ लागणार आहे. व तसेच बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा सांगितलेले आहे. आता प्रत्यक्षित बघा शासन शासन की प्रक्रिया पार पडण्यासाठी अठरा ते वीस ऑक्टोबरचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. आता शेतकरी मित्र बघा, आता आपलं दत्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच दत्तात्रय भरणे यांनी सांगितले आहे की बघा अठरा ते वीस ऑक्टोबरपर्यंत जे काय जे काय शेतकऱ्याला लागणारा जे काय पंचनामाला लागणारा जे काय वेळ आहे ते शेतकऱ्याला लागणार आहे असे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नाव या सांगण्यात अटीवर सांगण्यात आलेले आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, त्यामुळे दिवाळी दिवाळीला शेतकऱ्यांची मदत मिळणार का नाही याबाबत संकेत व्यक्त केली जात आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना दिवाळी गोड होणार, कारण की लक्ष्मी पूजनच्या दिवशी शेतकऱ्याला डायरेक्ट शेतकऱ्याचा पीक विमा डायरेक्ट जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, यावर्षी किती शेतकऱ्याचे नुकसान झाले, कोणते जिल्हे आहे हे सुद्धा आपण तुम्हाला वरील प्रमाणे सांगितलेच आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, अपात्र शेतकऱ्याला तसेच बघा ज्या शेतकऱ्यापाशी फार्मर कार्ड कार्ड काढलेले असेल अशा शेतकऱ्याला लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यापाशी बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे व तसेच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले, ज्या शेतकऱ्यापाशी फार्मर कार्ड काढलेले आहे अशा शेतकऱ्याला मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यापाशी फार्मर कार्ड काढलेले नसेल त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. बघा अठरा ते वीस ऑक्टोबरपासून शेतकऱ्याला बँकवर डायरेक्ट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हेक्टरी किती पैसे जमा होणार आहे हे सुद्धा आपण समोर सांगितलेलंच आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.